प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा खूप मोठा ड्रामा तुम्ही आज बघत आहात. आज थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. स्वतःच्या पोटच्या मुलावर विश्वास न ठेवता या सुभेदार फॅमिलीने त्या महिपत आणि साक्षीवर विश्वास ठेवलाय. महिपत आणि साक्षीला बघून सायली खूप आश्चर्य व्यक्त करते. आता या पूर्णाजी प्रतापरावांना म्हणतात, आलास का रे प्रताप? मग या कल्पनाताई पण येतात उठून आणि म्हणतात, अहो आलात ना तुम्ही, बरे आहात ना, तुम्हाला काही झालं तर नाही ना? प्रतापराव म्हणतात, कल्पना आम्ही आलोय ना आता सुटून. अश्विन आणि अस्मिता विचारतात, डॅड तुम्ही ठीक आहात ना? प्रतापराव म्हणतात, हो मी ठीक आहे. आता प्रिया म्हणते की मामा मलाही असं झालं होतं, तुला कधी बघू आणि कधी नाही, तू कधी आलीस इथे तन्वी? मग ती म्हणते, बाबा मी मगाशीच आले, म्हणजे पूर्णाजीला हे दुःख कसं सहन झालं असतं ना, म्हणून तिला सोबत करायला आले मी. पूर्णाजी विचारतात की अर्जुन म्हणाला आता बेल मिळणं कठीण आहे, मग कसं जमलं? मग रविराजांनी सगळं काही सांगितलं पूर्णाजीला. मग पूर्णाजी महिपतचे उपकार मानतात. प्रिया खूप खुश होते या सगळ्या गोष्टीमुळे. पूर्णाजी महिपतला म्हणतात, तुम्ही देवासारखे धावून आलाय. महिपत म्हणतो, नाही नाही एवढं काही केलं नाही हो मी. आता हे प्रतापराव विचारतात, कल्पना अर्जुन कुठे गेला ग? अगं रविराज आणि महिपत साहेब माझ्या बेलसाठी धडपडत होते, पण अर्जुन तुमच्या बरोबर निघाल्यानंतर पोलीस स्टेशनला आलाच नाहीये. कल्पनाताई म्हणतात, सायली तुला काही माहितीये का ग? सायली म्हणते, नाही आई, ते बेलच्या कामासाठी गेले तेव्हापासून आमचं बोलणंच नाही झालं. रविराज म्हणतात, अरे प्रताप जरा मला बोलायचं होतं तुझ्याशी, आपण जरा आज जाऊन बोलूया, मग तू आराम कर हं. आता रविराज आणि प्रताप दोघे वर गेलेत त्यांच्या खोलीत, बाकीचे सगळेजण तिथे स्वयंपाकघरात टेबलावरती बसलेले आहेत. या कल्पनाताई म्हणत असतात, सायली अर्जुनला फोन लावून बघ ग बाई आधी. सायली फोन लावायचा प्रयत्न करत असते पण तो अर्जुन काही फोन उचलत नसतो. आता इकडे रविराज त्या प्रतापरावांना म्हणतात, अरे प्रताप तुझा जामीन झालाय, पण आपल्याला या प्रकरणाच्या मुळाशी जायला हवं. पण मला सांग, म्हणजे तुझे कोणी आहे का, म्हणजे अशी विरुद्ध कंपनी, तुझी कोणी दुश्मन वगैरे ज्यांना तुझ्या बदनामीचा फायदा वगैरे होईल? मग आता प्रताप म्हणतात, नाही रे रविराज असं काही नाहीये. इकडे पूर्णाजी म्हणतात, सगळ्यांसाठी कॉफी कर ग विमल आणि काहीतरी गोडाचं कर. मग अण्णा म्हणतो, नको नको आम्हाला खरंच काही नको, आम्ही ना फक्त प्रतापरावांना सोडवायसाठी इथे आलो होतो. लगेच प्रिया म्हणते, अहो असं कसं, तुम्ही माझ्या मामांना सोडवलंय, आम्हाला thank you तरी म्हणू द्या ना तुम्हाला, तुम्हाला गोड खावंच लागेल हो काहीतरी. पूर्णाई म्हणतात की तुमचे खूप उपकार झाले हो महिपतराव, तुम्ही आमच्या प्रतापला सोडवून आणलं. लगेच अण्णा म्हणतो, नाही हो पूर्णाई तसं नाही, पण मी तुम्हाला पूर्णाई म्हटलं तर चालेल ना? पूर्णाई म्हणतात, हो चालेल ना, मला बाहेरचे सगळे प्रेमाचे लोक पूर्णाईच म्हणतात. मग आता लगेच महिपत म्हणतो, अहो त्याच नात्याने मी प्रतापरावांना सोडवलं, त्यामुळे तुम्ही असं मला परकं नका समजू, अहो उपकाराची भाषा वगैरे बोलून नका लाजवू मला. आता इकडे प्रेक्षकांनो अर्जुन आलाय आणि चैतन्याने बघितलंय ते. नागराज म्हणतो, नाही पण अहो शिखरे तुम्ही ना खरंच ग्रेट आहात बरं का पूर्णाई, अगं यांनी धडपड केली ना म्हणूनच आज आपला दादा घरी आहे. शिखरे खरंच हो तुम्ही खूपच ग्रेट आहात, नाही आमच्यासाठी तर तुम्ही खरंच देवमाणूस आहात. आता सायली आणि कल्पनाताई तिथेच उभ्या आहेत, त्यांना ह्या सगळ्यांचं बोलणं काही अजिबात आवडत नाहीये.
अर्जुन आता तरातरा गाडीतून उतरतो आणि घरात जायला निघतो. चैतन्य विचार करतो, बापरे अर्जुन आतमध्ये गेलाय, मला आज जाता येत नाहीये, हा तिथे गेल्यावर काही गोंधळ तर नाही ना घालणार? साक्षी आणि अण्णा आतमध्येच आहेत अजून, आता मी काय करू? आता अर्जुन येतो आणि या अण्णांची गचंडी धरतो आणि त्याला खाली लोळवतो आणि पुन्हा एकदा त्याची कॉलर धरतो आणि म्हणतो, महिपत शिखरे, माझ्या घरात यायची तुझी हिंमत कशी झाली? सगळेजण अर्जुनवर ओरडत असतात, अरे अर्जुन काय करतोय, सोड त्यांना, सोड. सायली म्हणते, अहो सोडा त्यांना. रविराज मागून ओरडत असतात, अर्जुन आता हे सहन करण्यापलीकडचं आहे बरं का, सोड त्या शिखरेंची कॉलर, सोड. अर्जुन म्हणत असतो, याची हिंमत कशी झाली माझ्या घरात पाय ठेवायची? आता प्रतापराव म्हणत असतात, अरे अर्जुन वेडेपणा करू नको, सोड सोड त्यांना, सोड. सगळेच जण ओरडत असतात, सोडा सोडा. आता हा अर्जुन त्याला हाकलतो घराच्या बाहेर, म्हणजे घ-, दाराच्या दिशेने त्याला लोटतो आणि म्हणतो, या घरात, माझ्या घरात तुला जागा नाहीये, महिपत शिखरे, निघ इथून. आता ही अस्मिता उगाच मध्ये ओरडते, बघ ना पूर्णाजी कसा वागतोय अर्जुन त्यांच्याशी. आता लगेच चैतन्य अण्णाला धरतोय, पण अर्जुन एवढा भारी बोलतो इथे प्रेक्षकांनो. चैतन्याला बघतो अर्जुन आणि म्हणतो, ओ तू चैतन्य, अरे महिपत शिखरेसारख्या किड्याला आता चैतन्याचा काहीच उपयोग होणार नाहीये, निघा इथून माझ्या घरातून. आता मात्र प्रतापराव खूप चिडतात आणि जोरात अर्जुनच्या तोंडात मारतात. त्याला म्हणतात, काय रे अर्जुन, तुझी मनमानी एवढी वाढली आहे ना, ज्याने आपल्यावर उपकार केले ना त्याला तू मारतोय. तिकडे पोलीस कोठडीमध्ये मी हतबल झालो होतो तेव्हा या महिपत साहेबांनीच मला येऊन सोडवलंय. प्रेक्षकांनो, अण्णा आणि साक्षीने हा तमाशा एवढा एन्जॉय केलाय, काय सांगू तुम्हाला. स्वतःच्या पोटच्या पोरावर विश्वास ठेवला नाही यांनी आणि त्या बाहेरच्या माणसावर विश्वास ठेवताय. आता हे प्रताप म्हणतात, तू कुठे होतास रे, तू बाहेर होतास ना, ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्यांना तू घराच्या बाहेर काढतोयस, लाज वाटते मला तुझी. अर्जुन म्हणत असतो, अरे डॅड मला माझं ऐकून तर घ्या. आता प्रतापराव म्हणतात, एकही अक्षर बोलू नकोस. हे सगळेजण जेव्हा पोलीस कोठडीमध्ये होते ना तेव्हा मला वाटलं होतं की तू या सगळ्यांना सोबत घेतलंयस, यांच्यासोबतचे सगळे हेवे दावे तू विसरलायस, पण नाही, तसं नाहीये अर्जुन, माझंच चुकलं, मी असा विचार केला, तुझं मन इतकं मोठं नाहीये रे अर्जुन, माझा भ्रमनिरास केलायस तू. अरे त्या महिपत साहेबांनी उपकार केले आपल्यावर आणि तू त्यांचे असे उपकार फेडतोस, असे संस्कार केलेत का रे आम्ही तुझ्यावर? आता लगेच अण्णामध्ये बोलतो आणि म्हणतो, अहो वकील साहेब माझ्याकडून काय चुकलो खरं सांगा तुम्ही. आता लगेच या पूर्णाई म्हणतात, चूक तुमच्याकडनं नाही झाली आहे, अर्जुनकडनं चूक होतीये. अर्जुन तुझ्याकडनं अशी वागण्याची मी अपेक्षा केलीच नव्हती. अर्जुन म्हणत असतो, अरे पूर्णाजी डॅड तुम्हा सगळ्यांना कळत कसं नाहीये, हा खूप मोठा स्कॅम आहे, ह्या हा महिपत ही साक्षी यांचे खरे चेहरे मला माहिती आहे, ह्या दोघांनी स्कॅम चालवलाय, हे सगळेजण ना अडकतायत, तुम्ही पण अडकताय डॅड त्यांच्या स्कॅममध्ये. अहो डॅड, ह्या महिपतनेच तुम्हाला ड्रगच्या स्कॅन्डलमध्ये फसवलं आणि जामीन पण त्यानेच केली, हा सगळा ड्रामा करतोय तो डॅ-, डॅड, हा प्लॅन आहे मोठा. अर्जुन जीव तोडून सांगत असतो सगळ्यांना, पण कोणीच अर्जुनवर विश्वास ठेवेना. आता हा चैतन्य अर्जुन समोर येतो आणि म्हणतो, अर्जुन तुझ्यासारखा कृतज्ञ माणूस ना मी आजपर्यंत कधी बघितला नाही रे. अरे तुझे डॅड आज स्वतःच्या घरात येत ना ते फक्त या माणसामुळे. आता चैतन्य आणि अर्जुनचं भांडण झाले हे सगळ्यांसमोर आलंय प्रेक्षकांनो. चैतन्य म्हणतो तू ह्यांच्यावरच इतके घाणेरडे आरोप करतोयस, लाज वाटते मला हे म्हणायची सुद्धा की कधी काळी तू माझा मित्र होतास. आता हे बघून सगळ्यांनाच नवल वाटतंय म्हणजे सुभेदार फॅमिलीला. सायली म्हणत असते, अहो चैतन्य भाऊजी तुम्ही तरी वाद नका ना चिघळवू आता, प्लीज तुम्ही शांत राहा. साक्षीमध्येच ओरडते, चैतन्य आणि माझ्या बिचाऱ्या अण्णांनी केले तरी काय? काय हो अर्जुन सर, काय बिघडवलंय त्यांनी तुमचं? अर्जुन सर हा राग कधी जाणार आहे तुमचा? आता अर्जुन म्हणतो कधीच माझा राग जाणार नाहीये, कारण तुम्ही तुमचे हे नाटकं करणं थांबवणार नाहीये मला माहिती आहे. आता तर तुमच्यामध्ये हा चैतन्य सुद्धा सामील झालाय. लगेच चैतन्य म्हणतो मी फक्त सत्याच्या बाजूने अर्जुन, पण तुझ्यासारख्या स्वार्थी माणसाला कधीच कळणार नाहीये. अर्जुन चिडतो त्याच्यावर आणि म्हणतो चैतन्य आता गप्प बस. आता पूर्णाई म्हणतात काय प्रकार आहे हा अर्जुन, चैतन्य आणि तुझ्यामध्ये कधी भांडण पण झालं नाही आणि हे सगळं काय बोलताय तुम्ही? कल्पनाताई पण विचारतात अर्जुन चैतन्य काय चाललंय हे सगळं? आता प्रेक्षकांनो रविराजांकडनं मला ह्या उत्तराची अपेक्षा नव्हती, बट एनिवे त्यांना आता ड्रामा क्रिएट करायचा आहे त्यामुळे ते आता असं दाखवू शकतात. रविराज म्हणतात मी सांगतो पूर्णाई, काय आहे ना तुमच्या घरामध्ये सगळे प्रॉब्लेम एकाच केसपाशी फिरून येऊन थांबतात. चैतन्य आणि साक्षीचं एकमेकांवर प्रेम आहे आणि अर्जुनला ज्या दिवसापासून हे कळलंय ना त्या दिवसापासून चैतन्याशी अर्जुनने सगळे संबंध तोडले. आता हे सत्य ऐकून सगळ्या सुभेदार फॅमिलीला शॉक बसलाय. आता अर्जुन म्हणतो या साक्षी शिखरेचा खरा चेहरा ना मला माहिती आहे, ती तुमची क्लायंट आहे ना म्हणून तुम्हाला तिच्यावर विश्वास आहे. आता लगेच ही अस्मिता म्हणते अरे पण तुझी आणि चैतन्याची लहानपणाची मैत्री आहे ना, त्याचा असेल प्रेम त्या साक्षीवर, म्हणून कोणी लहानपणीची मैत्री तोडतं का? मग पूर्णाजी म्हणतात काहीतरी मोठा गोंधळ आहे, त्याशिवाय चैतन्य अर्जुन एवढ्या टोकाला जाऊन बोलणारच नाही. प्रतापराव म्हणतात खरं तर हे मला आधीच कळायला हवं होतं, कारण पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा चैतन्य आला ना तेव्हा हा अर्जुन तिथे नव्हता. कल्पनाताई म्हणतात सायली अगं अर्जुन म्हणूनच डिस्टर्ब होता का गं? तेव्हा सायली म्हणते हो आई, मी तुम्हा सगळ्यांना सांगणारच होते, मी म्हणूनच यांच्यासोबत ऑफिसला जात होते, पण आई ह्यांची यात काहीही चूक नाहीये. ही साक्षी आणि हा महिपत दोघंही जण आतल्या गाठीचे आहेत. आता लगेच प्रिया म्हणते तू हेच बोलणार ग, मधुभाऊंनी साक्षीवरती खुनाचा आळ घेतलाय ना, त्यांना खरं प्रूफ करण्यासाठी तू वाटेल ते करशील. सायली आता प्रियाकडे रागाने बघायला लागते, तू मध्ये बोलू नकोस म्हणून. आता पूर्णाजीला काय निमित्तच लागतं बोलायला सायलीला. सायली म्हणतात रविराज तुम्ही बरोबर बोलतायत, ही दुःख ही संकट सगळं ही मुलगी घेऊन आली या घरात, ही केसच या मुळाशी आहे. कल्पनाताई आता बोलायला जातात म्हणजे सायलीची बाजू मांडायला जातात, अहो नाही हो पूर्णाई असं काही नाहीये. आता प्रतापराव त्यांना गप्प करतात आणि म्हणतात कल्पना तू शांत बस, खूप झालं, आतापर्यंत घरात भांडण नको ना म्हणून मी बोलत नव्हतो काही, पण ह्याच मुलीमुळे आपल्या जवळची नाती दुरावत चालली आहे. आता प्रिया साक्षी महिपत सगळे एकमेकांकडे बघून असं हसू दाबत असतात. प्रतापराव म्हणतात कल्पना आणखीन काय पुरावा हवाय ग तुला, ही मुलगीच या सगळ्याशी आहे. आता लगेच हा अर्जुन म्हणतो एक मिनिट, कोणीही सायलीला बोलायचं नाहीये. अर्जुन सायलीचा हात हातामध्ये घेतो आणि म्हणतो, सायलीचा या भांडणाशी काहीही संबंध नाहीये, चैतन्याच्या आणि माझ्या भांडणाशी. मग अस्मिता म्हणते, नाही कसा, हिने जर एवढंच हिला माहीत होतं, ही खरी होती, तर मग हिने सगळ्यांपासून का लपवून ठेवलं तुझं आणि चैतन्याचं भांडण झालंय ते? आणि अर्जुन, ती केस या मुलीमुळेच आपल्या घरात आली आहे. ही जर एवढी खरी होती ना तर आतापर्यंत खोटं का बोलली ही? चैतन्याचं आणि तुझ्या भांडणाबद्दल का सांगितलं नाही घरामध्ये? आता सायली म्हणते, नाही हो अस्मिता ताई, मी सांगणारच होते. पण लगेच पूर्णाजी म्हणतात, हो बरोबर आहे ना, मग तू सांगणार होतीस तर मग हे वाद चिघळलेच नसते. तुला माहीत होतं ना आम्ही भांडणं मिटवू म्हणून म्हणून तू आम्हाला सांगितलं नाहीस ना. मग हा अश्विन म्हणतो, अगं असं काय करते पूर्णाजी, आपल्याला काळजी वाटेल म्हणून नसेल बोलली ग वहिनी. आता पूर्णाजी म्हणतात, तू गप्पा बस रे अश्विन, लहानांनी मोठ्यांच्या मध्ये बोलायचं नसतं, शांत बस. आता लगेच ही सायली म्हणते, अहो नाही पूर्णाई, मला असं वाटलं होतं की गोष्टी चिघळतील. पूर्णाजी सायलीला म्हणतात, आता जेवढं चिघळलंय त्यापेक्षा जास्ती चिघळणार होतं का? प्रेक्षकांनो, मी दिलेला रिव्ह्यू आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा. अर्जुन म्हणत असतो, तुम्ही सगळे चुकीच्या अँगलने बघतायत, असं काहीही झालेलं नाहीये. आता रविराज म्हणतात, आणखीन कुठल्या अँगलने बघायला पाहिजे सगळ्यांनी? अर्जुन आणि चैतन्याची मैत्री तुटली आहे ना, ती फक्त आणि फक्त याच मुलीमुळे तुटली आहे. प्रतापला सोडवून आणणाऱ्या महिपतचा अपमान झाला तोही ह्याच मुलीमुळे. या घराला लागलेली कीड आहे ही मुलगी, सुभेदारांच्या घराला लागलेली कीड. खरं तर ह्या वाक्याची अपेक्षा मला रविराज यांच्याकडनं नव्हती प्रेक्षकांनो. हे ऐकल्यावर अर्जुनला फार वाईट वाटलंय आणि कल्पनाताईंना सुद्धा. तर आता सायली तर रडायलाच लागते, काय बोलणार ती. पण प्रिया, साक्षी आणि महिपत खूप खुश आहेत प्रेक्षकांनो. आता या पूर्णाजी म्हणतात, मला हे सगळं चांगलं माहिती आहे, घरातल्या प्रत्येक क्लेशाचं मूळ आहे ही मुलगी. अर्जुन सगळ्यांकडे बघायला लागतो, असं का बोलतायत सगळे सायलीला? आणि प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू आज पूर्ण केलाय. साक्षी, महिपत दोघंही जण हसत असतात सायलीला बघून. आता ते हसताय हे बाकीच्यांना दिसत नाहीये का? पण प्रेक्षकांनो, आता इथून पुढे ना मालिका खरं तर खूप इंटरेस्टिंग होणार आहे. म्हणजे जरा जो बोरिंग ट्रॅक तुम्हाला वाटतोय ना, पण मला असं वाटतं की हा सगळा ट्रॅक आता इथून चेंज होईल नक्कीच आणि खूप इंटरेस्टिंग बघायला मिळेल. आता पुढे आपण बघणार आहोत की हे प्रतापराव अर्जुनला म्हणतात, मला लाज वाटते तुझी लाज, आणि सगळेजण म्हणजे इकडे तिकडे निघून जातात. पण आता अर्जुन सायलीला म्हणतो, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. सायली म्हणते, मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. या महिपत आणि साक्षीने आपलं घर तोडलंय ना, आता यांची गाठ माझ्याशी आहे.
प्रेक्षकांनो.
कसा वाटला तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेचा आजचा रिव्ह्यू मला कमेंट करून नक्की कळवा आणि रिव्ह्यू आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. हं, ठरलं तर मग या मालिकेच्या डेली रिव्ह्यूजसाठी धन्यवाद.